बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur जिल्हा नियोजन समितीची आज बैठक झाली. चारशे दहा कोटींच्या अतिरिक्त मागणीसह नऊशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा सर्वसाधारण घटकांसाठीचा वार्षिक आराखडा तयार करण्यात आलाय. त्याशिवाय विशेष घटक आणि आदिवासी उपाययोजना अशा एकूण एक हजार त्र्याण्णव कोटींच्या विकास आराखड्याला आजच्या नियोजन समितीच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. दरम्यान विकासवाडी इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमला स्वर्गीय अजितदादा पवार यांचं नाव देण्याचा ठराव या बैठकीत करण्यात आला. तर सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात आणखी वाघ आणू नयेत, त्यातून नवे प्रश्न निर्माण होतील अशी चिंता नियोजन समितीच्या बैठकीत व्यक्त करण्यात आली. जिल्हा नियोजन समितीची बैठक आज पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत पार पडली. खासदार धैर्यशील माने, आमदार अमल mahadik, चंद्रदीप नरके, अशोकराव माने, राजेंद्र पाटील यड्रावकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, इचलकरंजीच्या आयुक्त पल्लवी पाटील यांच्यासह वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. आमदार अमल mahadik यांनी प्रस्तावित आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम आणि अन्य मुद्द्यांवर भूमिका मांडली. बैठकीनंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पत्रकारांना सविस्तर माहिती दिली. चारशे दहा कोटींच्या अतिरिक्त मागणीसह नऊशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा वार्षिक आराखडा तयार करण्यात आलाय. त्याशिवाय विशेष घटक योजनेसाठी एकशे त्रेचाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख आणि आदिवासी उपाययोजनांसाठी दोन कोटी असा एकूण एक हजार त्र्याण्णव कोटींचा आराखडा तयार करण्यात आलाय. त्यामध्ये विविध नाविन्यपूर्ण कामांचा समावेश करण्यात आलाय. गाव तिथं अभ्यासिकेसाठी साडेसात कोटींची तरतूद असून पहिल्या टप्प्यात पन्नास गावांमध्ये अभ्यासिका सुरू केली जाईल. तसंच गाव तिथं स्मशानभूमी, शिवाजी स्टेडियमचा विकास, शाहू स्मारक भवनचं नूतनीकरण, जिल्ह्यातील एकशे एकोणसाठ सरकारी कार्यालयांसाठी सौर ऊर्जा प्रकल्प, शाहू मिलचं नूतनीकरण, गारगोटी इथं घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, Kolhapur महापालिकेसाठी स्वतंत्र इमारत, Kolhapur शहरातील रहिवासी भागाचा सिटी सर्व्हे आणि प्रॉपर्टी कार्ड तयार करणं, पालकमंत्री सरपंच गौरव अभियान अंतर्गत प्रशिक्षण आणि अभ्यास दौरा, आरोग्य यंत्रणा बळकटीकरण, पोलीस दलासाठी पायाभूत सुविधा, साकव बांधकाम, रस्त्यांचं मजबूतीकरण, पूर नियंत्रण, कला, क्रीडा, सांस्कृतिक कामांसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. तर विकासवाडी इथल्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमला स्वर्गीय अजितदादा पवार यांचं नाव देण्याचा ठराव आजच्या नियोजन समितीच्या बैठकीत करण्यात आला. अनेक जंगली प्राणी मानवी वस्तीत शिरत आहेत, त्यांना प्रतिबंध करण्यासाठी वनविभागाची रेस्क्यू पथकं सक्षम केली जातील, त्यांना आधुनिक साधनसामुग्री पुरवली जाईल. तसंच जंगलातील पाण्याचे स्रोत पुनरुज्जीवित करण्यासाठी प्रयत्न केले जातील असं पालकमंत्र्यांनी सांगितलं.
Kolhapur, सांगली, सातारा आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यात सह्याद्री व्याघ्र प्रकल्प पसरलाय. या प्रकल्पात अन्य प्रांतातून वाघ आणून सोडले जात आहेत. आधीच बिबट्यांसह जंगली प्राण्यांचा उपद्रव वाढलाय. अशावेळी वाघांची संख्या वाढल्यास नवा त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघ सोडण्याच्या धोरणाचा पुनर्विचार होण्याची गरज आहे. स्थानिक प्रशासनाच्या परवानगीशिवाय सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघ सोडू नयेत अशी भूमिका पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मांडली.